नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण पैसे कमवतो परंतु आपण बचत करत नाही आणि केली तरी चुकीच्या ठिकाणी करतो. त्याच्यामुळे आपल्याला पैशाचा प्रॉब्लेम येतो. पैसे कमवून गरिबी येते किंवा पैसे जगण्यासाठी राहत नाहीत, हे नव्याण्णव टक्के लोकांचा प्रॉब्लेम आहे. आज बघा ना तुम्ही, लोकसंख्या वाढल्यामुळे काय प्रॉब्लेम आहे? दहा पंधरा हजारात आपल्याला काम करावं लागतं, ते पण वेळेला मिळत नाही, ते परमनंट नोकऱ्या नाहीत आणि जगण्याची किंमत वाढत आहे दिवसेंदिवस. महागाई वाढते, आपल्या आपण गरजा पण वाढवतोय, म्हणजे सगळ्या बाजूने आपण आपल्याला संकट निर्माण करतोय आणि मग शेवटी वाईट दिवस येतात. बघा ना, आश्रमाची संख्या वाढते आहे. आज पैसे नाहीत, एका एका घरी दोन दोन तीन तीन चार चार जण काम करतात, त्यावेळेस घर चालतं. ही परिस्थिती कुणी निर्माण केली? आपणच केली. ठीक आहे, लोकसंख्या तर वाढली, परंतु आपण उत्पन्नाचे साधनं वाढवत नाही किंवा आलेलं उत्पन्न अपुरं आहे हे मला मान्य आहे, परंतु त्याच्यातनं पण आपण काटकसर करत नाही, खर्च वाढवतो. आता दिवाळीमध्ये किती फटाके उडवले, किती फटाके आपण फोडले, मला सांगा, पैसे जाळल्यासारखं आहे ना. मग सरकारनं त्याच्यामुळे तर कायदे केलेले आहेत, आपल्याला कायदेसुद्धा आपले आपण मोडतोय. मित्रांनो, समाजाच्या हितासाठी सरकार काही कायदे करतं, त्याला आपण साथ देणं गरजेचं आहे, कारण त्याच्यात आपलंच नुकसान आहे. आज प्रदूषण झालं, पैसे नष्ट झाले. आता दिवाळीमध्ये प्रत्येकाला बोनस मिळतो, ॲडिशनल पैसे मिळतात, ते सगळे आपण संपून शेवटी आपल्या हातात पैसे राहत नाहीत खर्चायला. म्हणजे ही परिस्थिती कोण निर्माण करते? मित्रांनो, आपणच आपल्याला अडचणीत टाकत आहोत, फक्त भान नाही राहिलेलं, लोक शुद्धीवर नाहीत. मित्रांनो, लोकसंख्या वाढली ती वाढली, ठीक आहे, आता आपल्याला त्याच्यातनं मार्ग काढावा लागेल. आपण पैशाची बचत केली पाहिजे, पैसे वाढवले पाहिजे. जसं शेतकरी पेरणी करतो, कशासाठी करतो? धान्य वाढवण्यासाठी. मुलांना आपण शाळेत पाठवतो, कशासाठी? त्याला डिग्री मिळाली पाहिजे, त्याला नोकरी लागली पाहिजे, इन्कम जनरेट करण्यासाठी किंवा व्यवसाय चांगला करण्यासाठी नॉलेजची गरज आहे, म्हणून आपण शिक्षण घेतो. डॉक्टरकडे आपण ट्रीटमेंट घेतो. हाय गॅरंटी, कोर्टामध्ये आपल्या केसेस असतात, गॅरंटी आहे, आपण का प्रयत्न करतो? मित्रांनो, जिथे गॅरंटी नाही तिथं आपण खर्च करतो, करायला पण पाहिजे, परंतु जिथे गॅरंटी आहे तिथं आपण करत नाही. आता शिक्षण घेतल्यानंतर वीस पंचवीस वर्ष शिक्षण घेऊन आपण पूर्ण पोस्ट ग्रॅज्युएट होतो, तेव्हाच आपल्याला कामाचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं, ते पण गॅरंटी नाही, परमनंट नोकऱ्या नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. आपण कुठपर्यंत आपण असं जर चाललात बेसावध तर आपल्याला फार वाईट दिवस येणार. आजसुद्धा वाईट कंडिशन आहे मित्रांनो. नोकऱ्या नाहीत, व्यवसाय कॉम्पिटिशन आहे, व्यवसाय चालत नाहीत, जगण्याची किंमत वाढत आहे, अन्न वस्त्र निवारा सगळे रेट, मेडिकलची गरज, त्याच्या किमती वाढत आहेत, हे सगळं भरमसाठ वाढतंय. म्हणजे आपल्या कल्पनेच्या पुढे सगळ्या गोष्टी वाढत आहेत आणि आपण बेसावधपणे जर हे बघत असेल, आपण प्लॅनिंग करत नसेल तर आपल्याला वाईट दिवस येणार नक्की. आज मला सांगा, ज्या व्यक्तीला पन्नास साठ हजार एक लाख रुपये पगार मिळायला पाहिजे तेवढा पगार मिळतो का? नोकरी परमनंट आहे का? म्हणजे ही जी परिस्थिती निर्माण झालेलं कारण कोण आहे? आपणच आहोत, समाज आहे. मित्रांनो, प्रत्येकानं विचार करून पावलं उचलले तर आपलं तर फायदा होईलच, समाजाचा पण फायदा होईल.
आता मला सांगा, आपण जे गोष्ट लागणार आहे तेच ठेवत नाही आणि वरनं सांगणाऱ्या माणसाला म्हणतो की आम्ही पैसेच राहत नाहीत, आम्ही काय करणार. आता गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये मी काम करतोय, बचत करा म्हणाय गेलं की म्हणतात आमच्याकडे पैसेच राहत नाहीत. मग त्यांना आम्ही भविष्यातले प्रॉब्लेम सांगितले तर ते म्हणतात बघू नंतरचं नंतर. म्हणजे आपला प्रश्न आपण गंभीर निर्माण करतो आणि मग सोडवता येत नसल्यावर बरेच लोक कर्जबाजारी होतात, सुसाईड करतात. हे परिस्थिती आपण निर्माण करतो मित्रांनो. ह्याचं बेस कुठं आहे हे पाहिलं पाहिजे आणि बेसपासनं काम केलं तर पुढे प्रॉब्लेम येत नाही. जसं फाउंडेशन मजबूत असेल तर बिल्डिंग मजबूत. जसं चार मजली आपल्याला बिल्डिंग बांधायची आहे ना, आपण फाउंडेशन दोन मजलीचं असेल तर काय होईल, मजले चढतील पण दुसऱ्या दिवशी खाली येतील ना, मग बिल्डिंग का कोसळत आहेत आजकाल? मित्रांनो, त्याच्या मुळाशी जाऊन प्रश्न का निर्माण होतो, कशासाठी होतो आणि कशामुळे होतो ह्याचं जोपर्यंत आपण विचार करून प्लॅनिंग करत तोपर्यंत कुठलाही प्रश्न सुटणार नाही. पैशाचा प्रश्न आयुष्यभर काम करून सुटत नाही. म्हातारपणी जगण्यासाठी पैसे नसतात. आज आश्रमाची संख्या वाढते, आपण पाहतोय ना. आपण आजकाल काय झालेलं आहे मित्रांनो, पैसे आपले जे इन्कम आहे ना त्याच्यापेक्षा जास्त खर्च केला जातो. मग आपण दहा जन्म जरी इथं पृथ्वीवर येऊन जन्म घेतला तर आपल्याला पैशाचा प्रश्न कधीच सुटणार नाही. जे सत्य आहे ते सत्यच असतं, फक्त आपल्याला समजायला वेळ लागतो. आता चांगल्या गोष्टी शेवटी आता बघा, एल I C of इंडियामध्ये मी काम करतोय, मॅच्युरिटी झाल्यानंतर त्यांना कळतं की मोठी पॉलिसी केली असती तर, किंवा एखादा माणूस गेल्यानंतर कळते पॉलिसीचं महत्त्व, एखादा रुग्ण हॉस्पिटलमध्ये असल्यावर त्या मेडिक्लेम पॉलिसीचं महत्त्व कळतं. मित्रांनो, उशिरा कळालेले ज्ञान काही कामाचं नसतं, फक्त पश्चाताप, टेन्शन राहतं. नेहमी मी सांगतो बघा, आता पाऊस पडला, तुम्ही जर पाणी नाही अडवलं धरणात तर हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात पाणी प्यायला मिळेल का? आणि ते पाणी कुठं जातं? समुद्रात जातं. आणि समुद्रात गेल्यावर ते खरट होतं, ते कुठंच वापरता येत नाही. म्हणजे काय, तसंच आहे ना, आपण पैसे कमवतो आणि संपलेले असतात, फक्त आठवण राहते. काही काही लोक रेकॉर्ड मेंटेन करतात खर्चाचं, फक्त ते इंटरेस्ट दिसतात, पैसे तर नसतात. आणि मानसिक तणाव येतो आणि तुमची गरज भागवू शकत नाही. तुम्हाला स्वस्तात वस्तू विकाव्या लागतात, स्वतःला कमी पैशात काम करावं लागतं. ही परिस्थिती आपण निर्माण करतोय. जे नैसर्गिक गोष्टी आहेत ते घडणारच आहे, तुम्हाला सांगून घडणार नाहीत, परंतु आपण मानवी संकट निर्माण करतो आणि क्रश होतो. आणि नंतर जे लोक आपल्याला आर्थिक अडचणीत आणतात किंवा आपल्याला जास्त पैसे व्याजाने देतात, लुटतात, त्या लोकांना बोलण्यापेक्षा आपण कुठं चुकलं हे दुरुस्त करणं आपल्या हातात आहे. जसं नैसर्गिक रस्ता आहे, रस्ता क्रॉस असतो, रस्ता काही सरळ होणार नाही, नैसर्गिक आहे, नॅचरल आहे. फक्त आपल्याला गाडीला स्टेअरिंग पाहिजे ना, हँडल पाहिजे ना, आणि ती योग्य वेळी वळवलं पाहिजे ना. आता कळते पण वळत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि कुणी ऐकत नाही, इम्प्लिमेंट करत नाही. चांगल्या गोष्टी इम्प्लिमेंट न केल्यामुळेच हे संकट निर्माण होतं. आता लोकसंख्या वाढल्यामुळे सगळीकडे स्पर्धा आहे, काम मिळत नाही, मिळालं तर योग्य पगार मिळत नाही, महागाई जबरदस्त आहे आणि त्याच्यामध्ये आपण खर्च सगळ्यात नंबर वन वाढवतो. पूर्वीचे लोक एक एक रुपया जपून ठेवायचे, खर्च करत नव्हते. आज धूमधडाक्यात खर्च केला जातो. जणू काय उद्याच आपलं जीवनाचा शेवट झाला अशा पद्धतीनं प्रत्येकजण वागत आहे मित्रांनो.
आता हे जे मी बोलतोय ते प्रत्येकाला पटणार नाही, परंतु हे सत्य आहे. मला सांगा, एल आय सीची पॉ पॉलिसी म्हणजे पैशाचं कॉन्ट्रॅक्ट आहे. आज कामाचं कॉन्ट्रॅक्ट मिळते का? वीस पंचवीस वर्ष आपण शिक्षण घेतो, आपल्याला आयुष्यभर कामाचं कॉन्ट्रॅक्ट मिळते का? साठाव्या वर्षी रिटायर होतो ना, म्हणजे पंचवीस वर्ष शिक्षण घ्या आणि पस्तीस वर्ष काम करा. कधी कधी तीस वर्ष शिक्षण घ्या, तीस वर्ष काम करा. म्हणजे जेवढे वर्ष तुम्ही मेहनत घेतली शिक्षणासाठी तेवढेच वर्ष तुम्हाला कामाचं कॉन्ट्रॅक्ट, ते पण गॅरंटेड नाही, परमनंट नाही, योग्य पगार नाही. बघा ना, आता सरकारी नोकरी लागतात का? सरकारी नोकरी पेन्शन आहे का? गॅरंटेड उत्पन्न आहे का? म्हणजे पंचवीस तीस वर्ष शिक्षण घेऊन तीस वर्ष कामाचं कॉन्ट्रॅक्ट गॅरंटेड नाही. बऱ्याच लोकांना नोकरी लागतात का? लागला तर योग्य पगार मिळतो. ही वस्तुस्थिती आहे. आपण कुठपर्यंत आपण बेसावध चालणार आणि त्याच्यात आपला नाश होतो, समाजाचं सुद्धा नुकसान आहे. आज आपल्याकडे एवढी लोकसंख्या वाढलेली आहे की रोडवरून चालता येत नाही आणि ते आहे ती लोकसंख्या ते पण नीट नाही मित्रांनो. एखाद्याला थोड थोडा धक्का लागला तर तो भांडायला उठतो. पूर्वीच्या काळात असं नव्हतं. काळ बदलतोय. आपण जर प्लॅनिंग नाही बदललं तर आपला सर्वनाश होईल. आपण काम करून आपल्याला पैसे नाहीत, आपले मुलं आपल्याला सांभाळत नाहीत, ही वस्तुस्थिती निर्माण झालेली आहे. आश्रमाची संख्या वाढते. खऱ्या आणि खोट्या गोष्टीत जर आपण ते जर कळत नसेल आपल्याला आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत जीवनाला काहीच अर्थ नाही. कित्येक लोक येतात आणि जातात. काळ बदलतोय झपाट्यानं, आपण पण बदललं पाहिजे, नाहीतर आपला संकट आपण निर्माण करतोय. आज पैशासाठी आज लोन तर मिळतं का? कुठल्या बँका कर्ज देतात का? ज्या माणसाला नोकरी नाही त्या माणसाला, ज्याचा व्यवसाय नाही, ज्याच्याकडे पैसे नाही त्याला कोणी पैसे देतात का? मग आपल्याला जर एवढं माहीत असेल, आपल्याकडे प्रॉपर्टी असेल मॉर्गेज ठेवायला बँकेला किंवा नोकरी असेल तर आपल्याला लोन मिळतं. मग तुमच्याकडे पैसे नसेल तर तुम्हाला लोन पण मिळत नाही, मदत मिळत नाही आणि पूर्ण उतार वयामध्ये काम करू शकत नाही. शरीराचे पार्ट नीट नसतात, इंद्रिय काम करत नाहीत, कमजोर होतात. हे सगळ्यांना माहिती, म्हातारपण हे ठरलेलं आहे. सगळं माहिती असून जर तुम्ही काम करत नसेल त्याच्यावर तर संकट ही क्लिअर कट तयार झाले. जसं एखादा विद्यार्थी अभ्यास करत नसेल तर नापास शंभर टक्के होते, फक्त वेळ लागेल पेपर चेक होऊन यायला. जसं खाल्ल्यानंतर ब्ल ब्लड लगेच होत नाही, त्याला काय वेळ लागतं. मित्रांनो, शंभर टक्के आपला आपण आपण संकट निर्माण करतो. अपयशी होण्याचं कारण आपण आहे. आपण कर्जबाजारी बनतो. नैसर्गिक संकट वेगळी गोष्ट आहे मित्रांनो, ते सगळ्यासाठी असतं, कॉमन असतं. परंतु जे मानवी संकट निर्माण करतो ते आपण पर्सनल करतो. शिक्षण शिकत असताना जर चांगलं शिक्षण नाही घेतलं त्याचे परिणाम पूर्ण आयुष्यावर होतात आणि चांगलं शिक्षण घेऊन बी पैसे नाही ठेवले तर पुन्हा परत वाईट परिणाम होतात. म्हणजे शेवटी जन्मापासून मृत्यूपर्यंत चांगलं वागणं हे आपल्या हितासाठी आहे, हेच कळायला लोकांना जीवन संपतं आणि ऐकलं जात नाही. प्रत्येक काम चांगलं, प्रत्येक वेळेचं योग्य योग्य काम केलं पाहिजे, योग्य वेळ वापरली पाहिजे. मित्रांनो, पैसे देऊन वेळ आणता येत नाही. आयुष्य वाढवता येते का? कमी तर करता येते का? जे आहे ते आहे, माहिती नाही, परंतु ती योग्य वापरायची एवढी संधी आपल्या हातात आहे. वेळ आपल्याला पैशाने विकत आणता येत नाही. परमेश्वराने दिलेली देणगी आहे आणि ती नीट वापरायची एवढं आपल्या हातात आहे. त्याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आपण काम करून जर आपल्याला पैसे नाहीत, हे काय किती आपण आपल्यावर संकट निर्माण करतो. पैसे वाढवले पाहिजे. शेतकरी पेरणी का करतो? धान्य वाढवण्यासाठी. मुलांना आपण शाळा कॉलेजमध्ये का पाठवतो? शिक्षण घेतल्यावर चांगली डिग्री मिळेल किंवा चांगलं शिक्षण घेऊन व्यवसाय पण करता येईल. नॉलेज, ज्ञान घेणं गरजेचं आहे आणि ज्ञान घेतल्यावर स्किल पण पाहिजे. बरेच लोक डिग्री घेऊन पगार वाढत नाही, त्याचं कारण आहे स्किल, ॲडिशनल स्किल. जीवन जगत असताना शिक्षण गरजेचं आहे आणि त्याच्यापेक्षा स्किल पण अतिशय गरजेचं आहे. दोन्हीवर तुमचा पेमेंट ठरतो आणि हे सगळं मिळालेलं एका दिवशी थांबतं, खर्च चालू राहतो. हे सगळ्यांना माहिती आहे, मी सांगतो ते काय नवीन नाही. पैसे कमावायचं थांबतं, परंतु खर्च थांबतो का? जन्माला येण्याच्या अगोदरपासून खर्च चालू असतो. एखादी स्त्री गरोदर असेल तर त्यावेळेस खर्च चालू असतो आणि बाळ जन्माला आल्यावर त्याच्या अगोदरपासून खर्च आणि जन्माला आल्यावर परत शिक्षण, संगोपन, तो कामाला लागतो. नंतर तो साठाव्या वर्षी रिटायर होतो किंवा व्यवसाय व्यवसायातनं रिटायर होतो आणि परत म मेल्यावर सुद्धा खर्च चालू असतो. आणि आपण त्याच्यासाठी जर प्लॅनिंग नाही केलं मित्रांनो, तर हे मानवी संकट निर्माण होतं. गरिबी ही केवळ आणि केवळ आपल्या हातातच आहे, गरिबी श्रीमंती. आणि गरिबीला पालनपोषण आपण करतो, गरिबी वाढवतो आणि दुसऱ्याला फायदा करून देतो. आज मला सांगा, दहा वीस हजारात लोक राबतात का नाही? मग ही वेळ का आली? आज लोकसंख्या वाढल्यामुळे नोकऱ्या नाहीत, व्यवसायामध्ये स्पर्धा आहे. परिस्थिती बदलायची असेल तर पहिले विचार बदलले पाहिजेत आणि काम केलं पाहिजे. आजकाल विचारच पटत नाहीत चांगले. गेले पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये मी काम करतोय, चांगले विचारच पटत नाहीत. यूट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतोय, आज बचत करा म्हणले की प्रश्न क्रॉस विचारले जातात. काय फायदा आहे, काय गरज आहे? आता किती तर शिकलेल्या लोकांकडनं आम्ही वाक्य ऐकतो, एल I सीचा फायदा काय? एल I C म्हणजे पैशाचा करार आहे मित्रांनो, कामाचा करार तुम्हाला मिळत नाही, योग्य पगार मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही पैशाचा डायरेक्ट करार देतो आणि हे पण करार घेण्यासाठी आमच्याकडे पण पात्रता लागते. तुमचं वय त्या प्लॅनमध्ये बसलं पाहिजे आणि तुम्ही फिट अँड फाईन पाहिजे, निरोगी पाहिजे. आता निरोगी राहणं वय कमी असणं हे आपल्या हातात नाही. वय तर रोज संपत चाललेलं आहे, ते थांबवू शकत नाही. आणि माणसाचं शरीर निरोगी सुदृढ राहिले कुणीही गॅरंटी देऊ शकत नाही. म्हणून पॉलिसी माहिती मिळता क्षणी घेतली पाहिजे. पै पॉलिसी म्हणजे पैशाचा करार. मित्रांनो, पंचवीस वर्षे काम करून तीस वर्षे पंचवीस वर्षे तीस वर्षे शिक्षण घेऊन आपल्याला पंचवीस तीस वर्षाचा करार मिळतो कामाचा. कामाची गॅरंटी नाही, नोकरीची गॅरंटी नाही, पगाराची गॅरंटी नाही. आम्ही पंधरा वर्षे पैसे भरून आयुष्यभर पैसे देतो. बघा आता ह्या कलियुगामध्ये किती सुवर्ण संधी आहे, परंतु हे समजायला मार्ग नाही. कारण सतयुग, द्वारप द्वापारयुग, त्रेतायुग आणि कलियुग, कलियुगामध्ये असंच असतं. म्हणून तर बऱ्याच लोकांना पटत नाही.
आपल्यासाठी करायचे तरी आपल्याला चांगली गोष्ट पटत नाही. दुर्दैव आहे मित्रांनो, याच्यापेक्षा वाईट दुर्दैव कुठलं नाही. आज जी लोकसंख्या वाढली अशाच गैरसमजाखाली वाढलेली आहे. सरकारच्या बाजूने सरकार प्रयत्न करते, परंतु मान्य नाही बऱ्याच लोकांना. आज मला सांगा, पूर्वीच्या काळात एक एक डझन मुलं होते, ते चालला काळ होऊन गेला. आता चालतं का? रूम तर भाड्याने मिळेल का? मित्रांनो, आपण जी कर्म करतो तेच कर्म आपल्या वाट्याला येतं. चांगलं करा किंवा वाईट करा, फिरून आपल्याला भुमरिंग होऊन तेच वाट्याला येतं. आपण चांगलं काम करणं आपल्या हितासाठी गरजेचं आहे, आपल्या फायद्यासाठी. आणि सांगणारा माणूस आज यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला फ्री ऑफ चार्जेस ज्ञान मिळतं, त्याचा योग्य वापर करा. टाईमपासच्या रील कमी बघितल्या पाहिजेत. ज्या हिताच्या गोष्टी आहेत ते आयुष्यभर साथ देणार आहेत. जीवनाचा टाईमपास होतो, बघू नये असं नाही म्हणत मी, परंतु कुठं तर चांगल्या गोष्टीला प्राधान्य दिलं पाहिजे, चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत, त्याच्यातनं तुमचा फायदा आहे. सांगणाऱ्याचं कधीही नुकसान होत नाही. आता आम्ही आयुष्यभर पैसे देतो, आयुष्यभर इन्शुरन्स देतो, हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, बारा टक्के व्याज कुठं आहे मला सांगा. बारा टक्के बचत खात्यावर व्याज दाखवा आणि गॅरंटेड आहे कुठं दाखवा. आयुष्यभर इन्शुरन्स कुठं मिळतो दाखवा, प्रीमियम न भरता. माझं चॅलेंज आहे मित्रांनो, मी पुराव्याशी सांगतोय. जर एल आय सीची पॉलिसी के केली तर तुम्ही तुम्हाला वाईट दिवस कधीच येणार नाहीत, कारण त्याच्यात पैसे लिहून दिलेत. तुम्ही जेवढं कॉन्ट्रीब्यूट करता तेवढे पैसे त्यांनी ते टाकतात आणि दरवर्षी पण पैसे मिळतात. पैशाचा करार आहे, मनी ॲग्रीमेंट आहे. आज कामाचा करार मिळत नाही, न परमनंट नोकऱ्या मिळत नाहीत. ही परिस्थिती आहे. आपली आर्थिक परिस्थिती बदलायची झालं तर आपण लवकर निर्णय घेणं गरजेचं आहे. कित्येक लोकांना आम्ही पॉलिसी देऊ शकत नाही, त्याचं कारण सांगतो. तुमची हेल्थ पण चांगली पाहिजे. हेल्थ आपल्या हातात नाही. वय वाढत गेलं तर तुम्ही प्लॅनमध्ये तुमचं वय बसत नसेल तर प्लॅन पण मिळत नाही. म्हणून आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन घ्या. मेडिक्लेमची पॉलिसी करणं गरजेचं आहे. ह्या कलियुगामध्ये तुम्हाला जिंकण्यासाठी दोन हत्यार आहेत. एक income policy L I C of इंडियाची आणि मेडिक्लेम पॉलिसी स्टार हेल्थची. ह्याच्यामध्ये तुमचा तुमचं यश मिळतं, तुम्हाला विजयीच होणार तुम्ही. तुम्हाला वाईट वेळ कधीच येणार. हा जिंकण्यासाठी दोन हत्यार आहेत, कारण नुकसान त्यांनी लिहून घेतलेलं आहे, प्रॉफिट फक्त दिलेलं आहे. तर मेडिक्लेम पॉलिसीमध्ये क्लेम नाही आला तर तुमची रेंज वाढते. एल आय सी पॉलिसीमध्ये नाही काय झालं तर तुमचे पैसे बोनससहित पैसे मिळतात, बँकेपेक्षा जास्त इंटरेस्ट. अजून काय पाहिजे? अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. Pawar Balasaheb. लगेच फोन करा, आयुष्यभर प्लॅनिंग करून घ्या. मित्रांनो, संकट हे आपण निर्माण करतो, आपल्याला कोणीही बाहेर काढणार नाही. ते वेळेतच संकट जर दुरुस्त नाही केलं तर ते परत आपल्याला कळून उपयोग होत नाही.
व- काम करून जर वाईट दिवस येत असेल तर कुठं तर चूक होते, हे मान्य करून लवकर सुधारणा करणं गरजेचं आहे. आज आपण एवढं गॅरंटेड आपल्याला सगळं काय मिळतं आहे, आपल्याला फक्त घेण्यासाठी तयार व्हायचे, आपल्यासाठी आपल्या नावावर घ्यायचे. खर्चासाठी आपण लगेच तयार होतो, परंतु बचतीसाठी होत नाही. इथंच चूक होते आणि ही चूक वाढत वाढत जाऊन लोकांना कर्जबाजारी झाल्यावर सुसाईड पण करायची वेळ येते. अशी वाईट वेळ कोणावर येऊ नये, त्यासाठी अधिक माहितीसाठी फोन करा. Okay, thank you.